2 दिवसांपूर्वीच वडिलांनी सुसाईड नोट लिहून आत्महत्या केली होती. काल खानदेशचा रील स्टार vicky patil याचा संशयास्पद मृत्यू झाला. एका जागी कुजलेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह आढळून आल्यानं erandol परिसरात एकच खळबळ उडाली. मात्र या घटनेला धक्कादायक वळण लागण्याची दाट शक्यता असल्याचं बोललं जात आहे. पोलिसांनी याबाबत अजून काही माहिती दिलेली नाहीये, पण vicky patil यांच्या चाहत्यांनी या आशयाचं स्टेटस ठेवल्याचं समोर येतंय. vicky patil याला त्यांच्या वडिलांनी नाही मारलंय अशा खोट्या बातम्या पसरवू नका. vicky patil आणि त्याच्या वडिलांची हत्या विकीच्या काकांनी केली असल्याची कबुली एका चाहत्यानं आपल्या इंस्टाग्राम स्टोरीला ठेवलेली आहे. त्यामुळे या घटनेला वेगळं वळण लागण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. नेमकी घटना काय? ही घटना धरणगाव तालुक्यातील असून रील स्टार असलेल्या एका तरुणाचा मृतदेह आढळून आल्याची धक्कादायक बाब काल गुरुवारी 26 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास उघडकीस आली. विशेष म्हणजे त्याच्या वडिलांनी 2 दिवसांपूर्वी सुसाईड नोट लिहून आत्महत्या केली होती. या घटनेमुळे धरणगाव तालुका हादरलाय. विकी उर्फ हितेश विठ्ठल पाटील, वय वर्ष 22, राहणार बोरखेडा, तालुका धरणगाव, हल्ली मुक्काम पोस्ट erandol असं मयत झालेल्या रील स्टार तरुणाचं नाव आहे. दरम्यान पुढील अपडेट पाहण्यासाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.